अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, मग आज पुन्हा एकदा घेऊन आलेली आहे लॉ ऑफ अट्रॅक्शनची एक अत्यंत पॉवरफुल रेमेडी. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अट्रॅक्शन पॉवर इन्क्रीज करण्यासाठी, समोरील प्रत्येक व्यक्तीला आपल्याकडे आकर्षित करण्यासाठी, ज्या ज्या लोकांनी सतत आपला अपमान केलेला आहे, ज्या ज्या लोकांनी प्रत्येक गोष्टीसाठी आपल्याला टार्गेट केलेलं आहे, त्या प्रत्येक व्यक्तीला त्याची जागा दाखवून देण्यासाठी. बघा, बऱ्याच वेळा असं होतं की ज्या व्यक्तीवर आपण खूप प्रेम करतो किंवा ज्या व्यक्तीला आपण खूप जीव लावतो तीच व्यक्ती आपल्याला सतत टॉर्चर करते. ज्या व्यक्तीच्या पाठी आपण सतत फिरत असतो तीच व्यक्ती एक दिवशी आपल्याला सोडून जाते. मग ती कधी पत्नी असू शकते, कधी पती असेल, तुमची बहीण असेल, तुमचा भाऊ असेल. ज्या नात्यांमध्ये तुम्ही सिरियस होतात किंवा ज्या नात्यांमध्ये तुम्ही मनापासून प्रेम केलं होतं तीच नाती तुमच्यापासून दुरावतात. बऱ्याच वेळा अशी जेव्हा नाती दुरावतात, ती व्यक्ती आपल्यापासून दूर जाते, लांब जाते, तेव्हा आपल्याला असह्य होते. आपण शेवटच्या टोकाचा विचार करतो, अगदी मरणापर्यंत आपण जातो. बघा, <clears throat> आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा दोन वस्तू सांगणार आहे. या दोन वस्तू तुम्ही तुमच्यासोबत किंवा तुमच्याजवळ ठेवायला सुरुवात केली तर तुमच्या आयुष्यातून दूर गेलेली ती प्रत्येक व्यक्ती तुमच्या आयुष्यात पुन्हा परत येईल. ज्या लोकांनी तुम्हाला सतत अपमानित केलं होतं, ज्या लोकांनी तुम्हाला सतत टार्गेट केलं होतं, तीच लोकं तुम्हाला मान सन्मान देतील. <clears throat> ज्या व्यक्तींच्या आयुष्यातून तुम्हाला काही स्थानच नव्हतं किंवा ज्या लोकांच्या आयुष्यात तुमची काही किंमतच नव्हती, तीच लोकं बोलण्यासाठी तळमळतील, तीच लोकं भेटण्यासाठी तडफडतील. न बोलणारी जी लोकं होती ना, ती तुमच्या मागे मागे फिरतील. बघा, <clears throat> हा उपाय आपल्याला कुठल्याही शुक्ल पक्षातील शुक्रवार किंवा शनिवार या दोनपैकी कुठल्याही एका दिवशी करायचा आहे. शुक्रवार घ्या किंवा शनिवार घ्या, दोघांपैकी कुठलाही एक दिवस निवडा आणि त्या दिवशी हा उपाय करा. यासाठी सगळ्यात पहिली गोष्ट तुम्हाला लागणार आहे ती म्हणजे तुरटी. 7 तुरटीचे खडे, मध्यम आकाराचे 7 तुरटीचे खडे आणि त्यानंतर तुम्हाला घ्यायची आहे काळी मिरी. काळी मिरी जी तुम्ही घ्याल ती मात्र तुम्हाला तुमच्या जन्मतारखेनुसार घ्यायची आहे. तुमची जन्मतारीख जी असेल तेवढ्या काळ्या मिऱ्या. आता समजा माझी जन्मतारीख आहे 15, तर 1 आणि 5 याची बेरीज करायची, त्याची बेरीज होते 6. 1 आणि 5 6, 6 काळी मिरी घ्यायच्या. तुमची जन्मतारीख आहे 20, 2 आणि 0 किती होतात 2, तर तुम्ही 2 काळी मिरी घ्या. तुमची जन्मतारीख आहे 10, 1 आणि 0 किती होतात 1, त्याची जन्मतारीख सॉरी तर तो काळा जो मिरी आहे तो एक घ्यायचा आहे. ज्यांची जन्मतारीख असेल 28, 2 आणि 8, बघा तुमची जर जोड संख्येने जन्मतारीख असेल तर ती इक्वल करायची, म्हणजे त्याची बेरीज करायची. 28 आहे तर 2 आणि 8 किती होतात? 10. तुम्हाला 10 काळ्या मिऱ्या घ्यायच्या आहेत. तुमची जन्मतारीख आहे 29, 2 आणि 9 किती होतात? 11. तुम्हाला 11 काळ्या मिऱ्या घ्यायच्या आहेत. तुमची जन्मतारीख आहे 5, 5 घ्या, 4 असेल 4 घ्या, 2 असेल 2 घ्या, 1 असेल 1 घ्या, 9 असेल तर 9 घ्या. एक अंकी संख्या असेल तर तेवढ्याच घ्या, पण 2 अंकी संख्या असेल तर त्याची बेरीज करा आणि त्यानुसार तेवढ्या काळ्या मिऱ्या घ्या. ठीक आहे. काळी मिरी आणि 7 तुरट्या या दोन गोष्टी तुम्हाला एका काळ्या रंगाच्या कापडावर ठेवायच्या आहेत. काळ्या रंगाचं कापड घ्यायचं, त्यात 7 तुरटीचे खडे ठेवायचे, त्या तुरटीच्या सोबत ह्या काळ्या मिऱ्या ठेवून द्यायच्या. दोनही गोष्टी ठेवून दिल्या की त्याच्यानंतर त्यावरती एक चिमूटभर हळद घालायची. एक चिमूटभर हळद. हळद घालत असताना फक्त तुम्हाला त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आहे. हळद अशी चिमटीमध्ये पकडायची, त्यावर ठेवत सोडत असताना त्या व्यक्तीचं नाव घ्या. आता पतीसाठी करते, माझ्या पतीचं नाव आहे सागर, सागर. समजा माझ्या सासूचं नाव आहे अर्चना, अर्चना. माझ्या बहिणीसाठी मी करत आहे, माझ्या बहिणीचं नाव आहे श्वेता, श्वेता. माझ्या भावानी माझ्या आयुष्यात पुन्हा व्यवस्थित वागावं, माझ्या भावानी मला मान सन्मान द्यावा, त्यासाठी मी उपाय करत आहे. माझ्या भावाचं नाव आहे राहुल, तर राहुल. म्हणजे जे काही तुम्ही ज्या व्यक्तीसाठी हे करत आहात त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आणि चिमटीत घेतलेली हळद त्या दोन वस्तूंवर टाकायची. आता त्यानंतर या कापडाला घट्ट गाठ मारायची आणि तयार केलेली जी पोटली आहे ती आपल्या उजव्या हातात घट्ट पकडायची. आपला उजवा हात घ्यायचा, उजव्या हातात ही पोटली घट्ट पकडायची. घट्ट पकडल्यानंतर तुम्हाला जो मंत्र सांगतीये तो 11 वेळा म्हणायचा. ओम ह्रीम श्रीम क्लीम ह्रीम, ओम ह्रीम श्रीम क्लीम ह्रीम, ओम श्रीम ह्रीम क्लीम ह्रीम, ओम श्रीम ह्रीम क्लीम ह्रीम, ओम ह्रीम श्रीम क्लीम ह्रीम हा मंत्र म्हणायचा. आणि हा मंत्र म्हणून झाला की त्याच्यानंतर ही पोटली जी आहे ही तुम्हाला तुमच्या जवळ किंवा तुमच्या सोबत ठेवायची आहे. आता ही पोटली तुम्ही तुमच्या साडीला बांधून ठेवू शकता, ट्रॅक टी शर्ट घालत असाल तर खिच्यात ठेवू शकता, कुर्ता घालत असाल त्याला खिचा असेल तर त्यात तुम्ही ठेवू शकता. पुरुष हा उपाय करत असतील तर तुम्ही तुमच्या पॅन्टीच्या किंवा तुमच्या ट्रॅकच्या खिच्यात ठेवा. आता किती दिवस ठेवायचं आहे तर तुम्हाला कमीत कमी ही वस्तू जी, ही पोटली जी सांगितलेली आहे ती 21 दिवस तरी आपल्याजवळ किंवा आपल्यासोबत ठेवायची आहे. 21 दिवस पूर्ण झाले, 21वा जो दिवस असेल त्या दिवशी ही पोटली स्वतःजवळून बाहेर काढायची. जिथे तुम्ही ठेवलेली होती आपल्याजवळ तिथून बाहेर काढायची. बाहेर काढल्यानंतर ज्या तुरटी होत्या त्या तुरटी एका दगडाने किंवा खलबत्त्यामध्ये त्या दाबायच्या, म्हणजे त्याची एक पावडर करायची आणि त्याच्यासोबत ज्या काळ्या मिऱ्या होत्या त्याचीही पावडर करायची. दोनही गोष्टींची, तुरटीची आणि त्याच्यासोबत असणाऱ्या काळ्या मिरीची, दोघांचीही पावडर करायची आणि तयार केलेली जी पावडर आहे ही पावडर एका वाटीत कापरासोबत आपल्या संपूर्ण घरभर जाळायची. संपूर्ण घरभर म्हणजे वाटीमध्ये घ्या, वाटीत कापूर टाका, त्यात ही पावडर टाका, पुन्हा 2-4 कापराच्या वड्या टाका, कापूर चांगला प्रज्वलित करा व्यवस्थित आणि संपूर्ण घरातल्या कानाकोपऱ्यात प्रत्येक ठिकाणी याचा धूर जो आहे ना तो पसरवा. हा धूर पसरवत असताना ओम श्रीम ह्रीम श्रीम, ओम ह्रीम श्रीम ह्रीम श्रीम, ओम ह्रीम श्रीम ह्रीम श्रीम, ओम ह्रीम श्रीम ह्रीम श्रीम, फक्त इतकंच म्हणा. 21 दिवस खूप झाले. 21 दिवसांच्या आत त्या व्यक्तीमध्ये तुम्हाला काहीतरी फरक जाणवायला लागेल. जो व्यक्ती तुम्हाला तुमच्या आयुष्यात हवा आहे तो कुठेतरी तुम्हाला तुमच्या आयुष्यात पुन्हा परत येताना दिसेल. ज्या व्यक्तीला तुम्ही खूप प्रेम, म्हणजे खूप प्रेम केलं होतं त्याच्यावर किंवा तुम्ही त्याला खूप जीव लावला होता, जे तुमच्यापासून दुरावली होती, तीच व्यक्ती तुमच्याकडे अट्रॅक्ट होताना तुम्हाला दिसेल. जे इतक्या दिवसात कधीच तुम्हाला जाणवलं नाही ते 21 दिवसांमध्ये पुरेपूर तुम्हाला जाणवायला लागेल. बघा, तुरटी, काळी मिरी आणि हळद तीनही गोष्टी वास्तुशास्त्रात, ज्योतिषशास्त्रात आणि तांत्रिक शास्त्रात मोहिनी निर्माण करण्यासाठी, वशी करण्यासाठी आणि अट्रॅक्शन पॉवर इन्क्रीज करण्यासाठी खूप प्रभावी असतात. जेव्हा शुक्ल पक्षातील शनिवारी किंवा शुक्रवारच्या दिवशी, जे दोनही वार उपाय करण्यासाठी खूप प्रभावी असतात, या वारी जेव्हा तुम्ही या तीनही गोष्टी एकत्रित करून, अभिमंत्रित करून, पूर्ण पॉझिटिव्हिटी त्यात टाकून जेव्हा या तीनही गोष्टी तुम्ही तुमच्याजवळ, तुमच्यासोबत ठेवाल, तेव्हा तुम्हाला <clears throat> या तीनही ज्या गोष्टी आहेत या तीनही गोष्टी साथ देतील, त्या व्यक्तीला तुमच्या आयुष्यात पुन्हा परत आणतील. मग हा शास्त्रात सांगितलेला अट्रॅक्शनचा खूप पॉवरफुल उपाय आहे. करून बघा, अनुभव नक्कीच येईल, रिझल्ट येईल. फक्त उपाय करत असताना पूर्ण पॉझिटिव्ह राहा. उपाय करत आहे, वस्तू जवळ ठेवलेल्या आहेत, होईल का, नाही होणार, नाहीच होणार असं मनात जर ठेवलात ना तर तो कितीही घडणारा उपाय असो, लाभ देणारा असो, तो कधीच तुम्हाला लाभ देत नाही. पण जेव्हा तुम्ही पॉझिटिव्हिटी, उपायासोबत जेव्हा पॉझिटिव्हिटी ठेवता की 100% होणार, हा उपाय केल्यानंतर ती व्यक्ती माझ्या आयुष्यात पुन्हा परत येणार म्हणजे येणार, जर इतका पॉझिटिव्हिटी ठेवून तुम्ही जर उपाय केला तर 100% मी तुम्हाला खात्री देऊन सांगते की तुमच्या आयुष्यात न येणारी किंवा न होणारी गोष्ट असेल ना तर तीही होईल. हा माझा स्वतःचा अनुभव आहे आणि माझे बरेच अनुभव मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, नक्की करा.